नमस्कार, मी भाग्यश्री दीपक गायकवाड आणि मी आज आले आहे धनश्री ऑर्गॅनिक्समध्ये. हा जेवढा माझ्या मागचा परिसर तुम्ही पाहत आहात, आता सध्या मी टोमॅटोच्या प्लॉट्समध्ये उभी आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होईल की हे ऑरगॅनिक टॅमॅटो आहेत. तर हा जो चाळीस एकरचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच ऑरगॅनिक भाज्या लावलेल्या आहेत. म्हणजे भाज्या लावलेल्या आहेत म्हणण्यापेक्षा आम्ही ऑर्गॅनिकमध्येच भाज्या घेतो. तर आता इथे एक, अ, टॅमॅटो आहेत, काही ठिकाणी आम्ही स्वीट पोटॅटो रताळे केलेत, काही बीट आहेत. तर अशा बऱ्याच भाज्या आम्ही या चाळीस एकर प्लॉटमध्ये लावलेल्या आहेत. तर धनश्री ऑर्गॅनिक्स ह्यांचे कर्ते करविता सर आहेत संभाजी सावंत आणि बऱ्याच वर्षांपासून अ, संभाजी सावंत या सरांसोबत आम्ही कार्यरत आहोत. अ, अतिशय मेहनत घेऊन आणि खूप असा अभ्यास करून आम्ही आज ऑर्गॅनिकमध्ये उतरलेलो आहोत आणि सरांच्या साह्याने, सया-, सरांच्या मदतीने आज मुंबई, पुणे, अ, बँगलोर, हैदराबाद आणि ज्या काही आपल्या मेट्रो सिटी आहेत तिथे आम्ही ऑरगॅनिक भाज्या देण्याचा प्रयत्न करतोय. तर अडीच ते तीन वर्ष झालं मेहनत घेतली आणि आज, अ, मी नवी मुंबईमध्ये इमेज फार्म्स, अ, जी कंपनी आहे माझी, त्या कंपनीमध्ये मी पूर्णपणे ऑरगॅनिक भाज्या सरांकडून घेते आणि आमच्या ज्या भाज्या आहेत त्या आज मुंबईमध्ये प्रत्येक घराघरामध्ये पोचल्या जात आहेत. तर आज हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की हा पूर्ण परिसर जो तुम्ही बघत आहात हा पूर्णपणे सेंद्रिय आहे, इथे कोणतेही केमिकल वापरले जात नाही. आणि thank you मनापासून संभाजी सावंत सरांचं की खूप सहकार्य असतं आणि आज त्यांच्या पूर्णपणे भाज्या आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोचवत आहोत आणि हा खूप चांगला आमचा प्रयास आहे आणि नक्कीच आम्हाला यश मिळो आणि संभाजी सरांना सुद्धा याच्यात यश मिळो. आज पूर्णपणे, अ, सांगायला अजून आनंद होतो की, अ, फक्त ठराविकच भाज्या नाही तर अजून पुढे चाळीस एकरचे अजून पन्नास एकर होतील, साठ एकर होतील, पण तीन वर्षाची मेहनत खरंच धनश्री ऑर्गॅनिक्सचं अभिनंदन करावं वाटतं की आज घराघरामध्ये आज त्यांच्यामुळे ऑरगॅनिक भाज्या पोचत आहेत. Thank you so much.